कारवाई करतील.
साहेब, रोहित पवारांनी एक दावा केलाय की कालचा जो मोर्चा झाला वोट चोरीचा, त्यानंतर शिंदे सेनेतनं आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीतनं आम्हाला फोन आले, या सगळ्यांचं टेन्शन वाढले असं ते फोनवरनं बोलल्याचा दावा करतात.
असं अजिबात होणार नाही. माझ्या मते अशा मोर्चानं बिर्चानं आमची युती शासन विचलित होईल असं नाही आणि याच्यापेक्षाही प्रचंड मोर्चे आम्ही काढलेले आहेत.
तुमच्या शेजारीच पदवीधरचे इच्छुक उमेदवार आहेत. परवा तुम्ही इच्छुक उमेदवाराचे गणित मांडला, त्याच्यामध्ये सांगितलं की मुख्यमंत्र्यांना आम्ही समजावून सांगू की कशा प्रकारचं आमचं गणित असणार आहे. काय नेमकं गणित आहे जे मुख्यमंत्र्यांना तुम्ही समजावून सांगणार आहात?
तो 7 तारखेनंतर तुम्हाला मी सांगतो गणित काय आमचं.
साहेब,
शरद लाड असं म्हटलेलं आहे.
फलटण प्रकरणावरचं राजकारण संपताना दिसत आहे. सुषमा अंधारे एका बाजूला फलटणमध्ये, दुसरीकडे रणजित निंबाळकर अजून देखील त्या विषयावर आक्रमक आहेत. ते देखील आज जाहीर पत्रकार परिषद घेते, त्यांनी आवाहन केलंय, माझ्यावर जे कोण आरोप करतायत त्यांनी या पत्रकार परिषदेला या तिथल्या तिथे उत्तर देतो. म्हणजे एकूण
आता जी घटना दुर्दैवी घडलेली आहे, ज्या भगिनीनं आत्महत्या केली त्याबद्दलचे चौकशीचं SIT मुख्यमंत्री मोदींनी स्थापन केली. आता त्यातून सत्य बाहेर पडलं आणि मला वाटतं अशी SIT स्थापन झाली असताना पुन्हा आता पोलीस स्टेशनला जाणं, पुन्हा कायदा सुव्यवस्था बिघडवणं कितपत योग्य आहे?
साहेब,
आपण म्हणालात की मुख्यमंत्र्यांना आम्ही पटवून देऊ की शरद लाड यांचा पराभव कसा होतोय हे पटवून देऊ म्हटलं, पण शरद लाड म्हणतात की मला भाजपमध्ये घेताना मुख्यमंत्र्यांनीच शब्द दिलाय उमेदवारीचा.
ठीक आहे ना, ते अजून काही चर्चा ज्यावेळी होईल ना, अजून एक वर्षभर निवडणूक आहे, तर मुख्यमंत्री महोदयांना पटवून दिल्यानंतर मुख्यमंत्री महोदय आम्हाला वाटतं आमच्या शब्दावर विश्वास ठेवतील.
फलटण डॉक्टर प्रकरणी आज राज्यातले डॉक्टर्स खरं तर संपावर गेलेले आहेत. विस्कळीत सेवा होण्याची शक्यता आहे.
मी कालही मार्चच्या त्या डॉक्टर्सना त्यांच्या युनियनला चर्चा केली. मी दूरध्वनीवर त्यांना मी मिळालं की आता SIT स्थापन झालेली आहे, आपण हा संप करू नका, यामुळे विनाकारण जे रुग्ण आहेत त्यांचे फार हाल होतात. ते म्हणाले की आमची डॉक्टर गेल्यामुळे आम्हाला थोडं करावं लागेल आणि मी त्यांना पुन्हा आज विनंती करेन. मला वाटते 1-2 दिवस एक आपल्या भगिनीला दिलासा देण्यासाठी त्याच्या नातेवाईकांना ते करत असतील आणि ती कामावर रुजू होतील.
राज्यातल्या सगळ्या शाळांमध्ये आता वंदे मातरम हे ते वाचणं बंधनकारक करण्यात आले, राज्य सरकारनं आदेश काढले.
नाही, अजून काही मी माहिती घेतलेली नाही.
साहेब, छत्रपती संभाजीनगरमधल्या एका शाळेमध्ये प्रकार घडला आहे की मतिमंद मुलांच्या ही निवासी शाळा होती आणि त्या ठिकाणी त्यांना बेदम मारहाण केली जायचा असा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. कसं पाहता या प्रकाराकडे?
ते योग्य नाही, परंतु काय झालं की मी काही माहिती घेतलेली नाही. तसं असेल तर आपण त्याच्यावर लगेच शासन कारवाई करेल.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा. सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस.
पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर. एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.